नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आधारकार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी देणार आहोत. ही माहिती प्रत्येक आधारकार्ड धारकाकडे असणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की यामुळे तुमच्याकडून आर्थिक पिळवणूक होणार नाही आणि aadhaar card update करताना आधार केंद्र चालक तुमच्याकडून जास्तीचे पैसे घेऊ शकणार नाहीत. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनल देखील अवश्य सबस्क्राईब करा. आजच्या काळात प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी आधारकार्ड हे अतिशय महत्त्वपूर्ण कागदपत्र बनले आहे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी जसे की अन्नपूर्णा योजना, लाडकी बहीण योजना, पीएम किसान, त्याबरोबरच प्रधानमंत्री उज्ज्वला योजना या प्रकारच्या अनेक सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधारकार्ड खूपच महत्त्वपूर्ण कागदपत्र आहे. या ओळखपत्राशिवाय आजच्या काळात कोणतेही काम होत नाही, कारण की आधार कार्डमध्ये आपली सर्व माहिती असते, जसे की बायोमेट्रिक आणि डेमोग्राफिक. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांकडेच आधारकार्ड असणे अत्यंत आवश्यक आहे. Unique Identification Authority of India म्हणजेच U I D A I आधारच्या सर्व्हिसेस बाबत सर्व आधारकार्ड धारकांना सतत अपडेट देत राहते. आधारकार्ड जारी करणाऱ्या संस्थेकडून आधारकार्ड अपडेट किंवा दुरुस्ती करण्यासाठी आपल्याकडून काही शुल्क आकारते. मात्र अनेक आधार केंद्र चालक लोकांकडून जास्तीचे पैसे मागतात. अशावेळी आधारकार्ड धारकाला समजत नाही काय करावे. तर विविध सेवांसाठी किती चार्ज घेतला जातो याची माहिती U I D A I कडून देण्यात आलेली आहे. तर चला आता आपण एक एक करून जाणून घेऊया तुमच्याकडून आधारकार्ड अपडेट किंवा दुरुस्ती करण्यासाठी किती पैसे घेतले जातील. नंबर एक, तुमच्या आधार कार्डमध्ये डेमोग्राफिक डेटा अपडेट करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये चार्ज द्यावा लागेल. तर हे डेमोग्राफिक डाटा म्हणजे काय? डेमोग्राफिक डाटामध्ये तुमचे नाव, पत्ता, जन्मतारीख इत्यादी माहिती येते. नंबर दोन, बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये चार्ज द्यावा लागेल. बायोमेट्रिक म्हणजे तुमचा फोटो, आयरिस स्कॅन आणि बोटांचे ठसे हे अपडेट करण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये चार्ज द्यावा लागेल. नंबर तीन, नवीन आधारकार्ड नोंदणी आणि लहान मुलांचे बायोमेट्रिक अपडेट करणे हे संपूर्णपणे मोफत आहे. महत्त्वाचे म्हणजे लहान मुलांचे बायोमेट्रिक अपडेट हे पाच ते सहा आणि पंधरा ते सतरा या वयोगटात मोफत असेल. आता नंबर चार, पीव्हीसी आधारकार्ड घरपोच मागविण्यासाठी तुमच्याकडून पन्नास रुपये चार्ज घेतला जाईल. तर नंबर पाच, ई आधार कार्डची प्रिंटेड कॉपी घेण्यासाठी तुमच्याकडून तीस रुपये चार्ज घेतला जाईल. नंबर सहा, आधार कार्डमध्ये दहा वर्षाला जे एकदा डॉक्युमेंट्स अपडेट करावे लागतात ते अपडेट करण्यासाठी आधार केंद्रावर तुमच्याकडून पन्नास रुपये चार्ज घेतला जाईल. महत्त्वाचे म्हणजे जर का तुम्ही online my Aadhaar dot U I D I dot G O V dot in वरून डॉक्युमेंट्स अपडेट केल्यास तुमच्याकडून एक रुपयाही चार्ज घेतला जाणार नाही. वरीलपैकी कोणत्याही कामासाठी तुमच्याकडून कोणी जास्तीचे पैसे मागत असेल तर तुम्ही help at the rate U I D I dot G O V dot in येथे तक्रार करू शकता किंवा एक नऊ चार सात या क्रमांकावर कॉल करून देखील तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.